अडकोनेव नांदेड CM 24 live news पाहत राहण्यासाठी लाईक व सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबा.
CM 24 live news मध्ये आपलं स्वागत आहे. पाहूया आजच्या काही ठळक घडामोडी.
नमस्कार, आपण पाहतात सामान्य जनतेचा आवाज नांदेड CM news. आज आपण नांदेड परिसरातील सिडको लातूर फाटा भागामध्ये आहोत आणि या ठिकाणी दरवर्षी या ठिकाणी वृक्षारोपणाचं आयोजन केलं जातं. या ठिकाणी वृक्ष फाउंडेशनच्या वतीने आणि माननीय वृक्षमित्र मोहनराव लालाराव घोगरे आणि इतर बऱ्याच जणांच्या वतीने या ठिकाणी वृक्ष लावण्याचं काम केलं जातं. यावर्षी आपण पाहिलात उन्हाळ्यामध्ये कशा प्रकारे या ठिकाणी नांदेडचं नाव या ठिकाणी जगाच्या नकाशावर झळकलं होतं की या ठिकाणी तापमान वाढलं होतं, ते तापमान कमी व्हावं याकरता या ठिकाणी वृक्षमित्र तर प्रयत्न करतायत देखील आपण देखील कशा प्रकारे प्रयत्न करायला पाहिजे हे देखील या ठिकाणी आज सांगण्यात आलं. त्यानिमित्त या ठिकाणी आपल्यासोबत नांदेड उपायुक्त माननीय कदम सर आपल्यासोबत आहेत, आपण त्यांच्याशी चर्चा करत आहोत. सर, काय सांगणार तुम्ही याविषयी?
नांदेड वाघाळा शहर महापालिका नांदेड, गुरुद्वारा लंगर साहेब तसंच सगळ्यात महत्त्वाचं वृक्षमित्र फाउंडेशन यांच्या वतीनं महावृक्ष अभियान 2024 राबवण्यात येत आहे. शासनानं जे याबद्दल मार्गदर्शन दिलेले आहेत त्याप्रमाणे नियोजनबद्ध काम महापालिका करत आहे. प्रत्येक क्षेत्रीय कार्यालयात महावृक्ष लागवडीचं आयोजन करण्यात येत आहे. महापालिकेनं यावर्षी 30,000 झाडं लावण्याचं नियोजित केलेले आहे. प्रत्येक क्षेत्रीय कार्यालय, प्रत्येक महापालिकेचे विभाग प्रमुख त्यांना टार्गेट दिलेलं आहे, त्यानुसार महापालिका काम करत आहे. तसेच यात महापालिकेमार्फत जे काही झाडं देण्यासाठी किंवा वृक्ष देण्यासाठी महापालिका कटिबद्ध आहे, त्यानुसार महापालिका काम करत आहे. सगळ्यात महत्त्वाचं काम वृक्षमित्र मंडळ हे स्वतःहून करत आहेत. त्यांनी सगळ्या नागरिकांनी त्यांना मदत करावी, जेणेकरून नांदेड शहरामध्ये एक 2 ते 5 वर्षात प्रत्येक रस्त्याला झाडं दिसतील आणि ग्रीन दिसेल आणि नांदेड शहराचं तापमान आपण कमीत कमी 2 ते 3 डिग्री जरी कमी करू शकलो तरी हे अभियान आपण यशस्वी केलं असं आपण समजू शकतो. या व्यतिरिक्तच मी शहरातील सिडको भागातील नागरिकांना तसेच शहरातील नागरिकांना विनंती करू इच्छितो की त्यांनी प्लास्टिक बंदी करून स्वतः पिशव्या वापर करावा, हे एक आहे. आणि जे पाणी आपल्या घरावर साचते ते पाणी आपल्या बोरला किंवा कुठेही त्याला खड्डा करून त्याला रिचार्ज करावं, हे दोन गोष्टी आपण करू शकतो. आणि हे कुठलीही म्हणजे ह्याला फार पैसा लागणार नाही, काय नाही. वॉटर रिचार्जिंग फार झालं 20,000त होते आणि प्लास्टिक बंदी तर आपल्या हातातच आहे. स्वतःहूनच आपण बाजारात जाताना जर पिशवी घेतली तर प्लास्टिक बंदी ऑटोमॅटिक होईल. ह्या तीन गोष्टी मी या दृष्टीने सांगतो. महापालिका झाडं लावण्यासाठी कटिबद्ध आहे आणि यासाठी नागरिकांना कुठली आवश्यकता पडल्यास महापालिका मदत करेल, एवढं बोलून मी शब्द संपवतो.
या ठिकाणी आपल्यासोबत वृक्षमित्र मोहनराव लाला घोगरे देखील आहेत, आपण त्यांच्याशी चर्चा करणार आहोत. मी प्रत्येक वेळेस सांगतो की या ठिकाणी आपण लग्न असेल, वाढदिवस असेल, छोटा मोठा कार्यक्रम जरी आपल्याकडे असेल तर आपण फटाके वाजतो, परंतु या ठिकाणी फटाके किंवा इतर शोक करण्यापेक्षा या ठिकाणी जर आपण झाडे लावली तर या ठिकाणी आपल्याला ऑक्सिजन घेण्यासाठी चांगलं होईल आणि कोरोनासारखी परिस्थिती आपल्यावर उद्भवणार नाही. या ठिकाणी आपल्यासोबत वृक्षमित्र मोहनराव लालाराव घोगरे आहेत, आपण त्यांच्याशी चर्चा करतो. काय सांगणार?
नमस्कार, मी वृक्षमित्र मोहन लालाराव घोगरे.
आज 10/7/2024 या दिवशी माननीय गिरीशजी कदम साहेब यांच्या आधिपत्याखाली या लातूर फाटा ते वसंतराव नाईक कॉलेज या ठिकाणी 121 झाडाचे वृक्ष लागवडीचा कार्यक्रम आताच सुरुवात झालेला आहे आणि आजपासून या झोन क्रमांक सिडकोचं 3000 झाडं लावण्याचा संकल्प माननीय आयुक्त डोईफोडे साहेब यांच्या माध्यमातून नांदेड शहराला हरित शहर करण्याचा हा संकल्प साहेबांनी घेतलेला आहे. तो हरित शहर नांदेड करण्यासाठी आम्ही सर्व वृक्षमित्र फाउंडेशन एक पाऊल पुढे टाकून या महानगर प्रशासनाला सहकार्य तर करणारच आहोत, पण आमचंही कर्तव्य आहे की ते वृक्ष लागवड जगवणं. तसंच नागरिकांना मी आवाहन करतो हात जोडून, आपण आपल्या घरासमोर एक तरी झाड लावा आणि निदान आपल्या लेकराच्या वाढदिवसानिमित्त असो किंवा घरामध्ये कोणता कार्यक्रम असेल त्या कार्यक्रमाच्या निमित्तानं आपण एक झाड लावून त्याचं संगोपन करावं आणि तेच उपक्रम आपण नांदेड शहरामध्ये राबवायचा कार्यक्रम डोईफोडे साहेब साहेबांच्या माध्यमातून घेतलेला आहे. हा उपक्रम यशस्वी करण्यासाठी प्रशासन आमच्या पाठीशी आहे, परंतु जोपर्यंत नागरिक आम्हाला सहकार्य करणार नाही तोपर्यंत हा कार्यक्रम यशस्वीरित्या होत नाही. तोपर्यंत मी सर्व नागरिकांना आवाहन आणि विनंती करतो की आपणही वृक्ष लागवड संगोपन करण्यास आपण सहकार्य करावं ही नम्र विनंती.
बरेच जण या ठिकाणी झाड लावतात, परंतु या ठिकाणी फोटो सेक्शन तेवढंच करतात, परंतु या ठिकाणी झाड लावणं हे तर गरजेचं आहे, परंतु झाड जगवणं देखील या ठिकाणी तेवढंच महत्त्व आहे. या ठिकाणी सिडको झोनचे या ठिकाणी काष्टेवार सर आहेत, आपण त्यांच्याशी चर्चा करू. सर, काय सांगाल आपण याविषयी?
माननीय आयुक्त साहेब यांच्या वृक्ष लागवड संकल्पनेतून आज आम्हाला 3000 झाडं लावण्यासाठी संकल्प दिलेला आहे. त्या संकल्पाच्या उद्दिष्टपूर्तीसाठी आज आम्ही आंबेडकर चौक ते नाईक कॉलेजपर्यंत 120 मोठे झाडे कदमाचे लावणार आहोत आणि यानंतरही आमचे असाच संकल्प पूर्ण करण्यासाठी हे करील. हे संकल्प करत असताना वृक्षमित्र फाउंडेशन यांनी आम्हाला चांगल्या प्रकारे सहकार्य केलेले आहेत, त्यामुळं आम्ही हा संकल्प पूर्ण करू आणि ते करतीलच याची मला खात्री आहे.
पुन्हा एकदा आपणास आपल्या चॅनलतर्फे विनंती आहे की आपण देखील हा कार्यक्रम पाहावा व आपलं गाव असेल, शहर असेल, तांडा असेल, वाडी असेल, त्या ठिकाणी एक झाड लावून या ठिकाणी वृक्षमित्र असेल की सर्वांना या ठिकाणी सहकार्य करावं. आपण देखील एक चांगला श्वास घ्यावा, तेव्हा या ठिकाणी आपलं भारत सुजलाम सुफलाम नक्की होईल असं मला वाटते. या ठिकाणी CM न्यूजसाठी संजय कुमारजी गायकवाड, धन्यवाद.
शुभेच्छा.
Thank you sir.